नमस्कार रसिक श्रोते हो, मी रेश्मा. मानवी भावनांचं आणि विचारांचं प्रतिबिंब जेव्हा शब्दरूप घेतं तेव्हा कविता जन्माला येते. अशा कविता ऐकणं, त्यांचं श्रवण करणं तुम्हा आम्हाला नक्कीच आवडतं, पण खरी मौज असते ती कवितेच्या भावगाभाऱ्यात प्रवेश करण्यात. हाच अनुभव आपण घेणार आहोत उत्सव भाव या नवीन मालिकेतून. खास कवितांची, कवितेच्या भावगाभाऱ्याची अनुभूती देणारी ही मालिका आपल्या केवळ कानांपर्यंतच नव्हे तर अगदी हृदयाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करणार आहोत. मराठीतील सुप्रसिद्ध कवयित्री, सुप्रसिद्ध व्याख्यात्या, अभ्यासक डॉक्टर अरुणा ढेरे यांची प्रत्येक कविता तत्वज्ञानाला स्पर्श करणारी, मानवी जगण्याला, वास्तवाला, नात्याला हळुवारपणे गोंजारणारी असते. ही कविता समजून घेणं अर्थातच सोपं नाही. उत्सव भाव या कार्यक्रमाच्या प्रत्येक भागात डॉक्टर अरुणा ढेरे यांची एक एक कविता आपण ऐकणार आहोत मयुरी शिदोरे यांच्याकडून. त्याचबरोबर या कवितेचं सौंदर्य आपल्यासाठी हळुवारपणे उलगडतील काव्य चिकित्सक श्रीयुत मनोज आहेर. तेव्हा जरूर आनंद घ्या उत्सव भाव या कार्यक्रमाचा. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग पहिला.
कवितेचं शीर्षक काय होते? इतक्या असंख्य सद्भावना जन्म घेतात मनामध्ये, इतक्या असंख्य सद्भावना जन्म घेतात मनामध्ये, अनोळखी माणसांसाठी सुद्धा किती भरून येते. पंख फुटल्या अंगाने शुभेच्छा येतात वस्तीला, या साऱ्यांचे नंतर काय होते? एका तरी फुलाचे मरण लांबते का एखादा क्षण? एका तरी फुलाचे मरण लांबते का एखादा क्षण? एकटे पोहणारे दुःख अनिकेत येते का सांत्वनाच्या सावलीत? करुणेनं भिजतो का थोडा निर्दयतेचा काठ? करुणेनं भिजतो का थोडा निर्दयतेचा काठ? थांबते का एखादी विनाशाची लाट? सगळे भोवतालचं मोडून चिरडून चाललेले, पाचोळ्यासारखे झालेले कुठलेही नाते, सगळे भोवतालचं मोडून चिरडून चाललेले, पाचोळ्यासारखे झालेले कुठलेही नाते, मनातल्या सद्भावनांचे आणि शुभेच्छांचे खरेच मग काय होते? मनातल्या सद्भावनांचे आणि शुभेच्छांचे खरेच मग काय होते?
अल्बर्ट कामू नावाचा विसाव्या शतकात एक साहित्यिक होऊन गेला. त्याच्या साहित्यात मानवी वर्तनाबद्दलच्या सर्व घटना, कृती किंवा उद्भवणारे प्रसंग हे अर्थशून्य असल्याचा दावा जागोजागी केला गेला. यातूनच साहित्यिक अभ्यासक अल्बर्ट कामूला निरर्थकतावादाचा सिद्धांत मांडणारा साहित्यिक असं म्हणून संबोधतात. डॉक्टर अरुणा ढेरे यांची काय होतं ही कविता ऐकताना वाचताना असा आभास होत जातो की अरुणा ढेरे सुद्धा ही उदासीनता किंवा अर्थशून्यता आपल्या कवितेतून मांडू पाहतायत की काय. परंतु डॉक्टर अरुणा ढेरे यांचं समग्र साहित्य अभ्यासताना, प्रत्येक कविता वाचताना किंवा त्या साहित्याचा एकंदरीत धांडोळा घेताना हे लक्षात येतं की अरुणा ढेरे यांचं संपूर्ण साहित्य हे सौंदर्य आणि सुगंधानं ओतप्रोत आहे. मग या एकाच कवितेत असा क्षणभंगूर विलाप त्या का बरं करतील? त्यासाठी या कवितेच्या गाभाऱ्यात खोलवर उतरण्याची गरज आहे आणि तोच प्रयत्न आपण आता करणार आहोत. ही कविता ऐकताना एक आल्हाददायक भावना मनात तरळत जाते, त्याचवेळी वास्तवाचं भानही येतं. साधं रस्त्याने चालताना एखादा तहानलेला माणूस आपल्याला दिसला, एखादा उपाशी पशु दिसला, अगदी उन्हाळ्यात व्याकुळ झालेले पक्षी घराच्या गॅलरीत येऊन बसतात, हे सगळं बघितलं तरी आपण कासावीस होतो. कारण मानवी मनाचं हे वैशिष्ट्य की त्याच्या मनात नेहमी सद्भावना असते. सुसंस्कृतपणाचं सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे मानवी संवेदनशीलता. ही आपल्यामध्ये मुळातच असते, अगदी निसर्गदत्त. परंतु ही असताना सुद्धा आपण जगाचं स्वरूप पालटू शकलो काय? करुणेचा सिद्धांत मांडणाऱ्या गौतम बुद्धांच्या मनात दयेचा सागर अथांग होता, परंतु तरीही जगातलं दुःख ते मिटवू शकलेत काय? असे कितीतरी प्रश्न आपल्याला पडू शकतात. रामाच्या वर्तनात असलेली सत्यता किंवा कृष्णाकडे असलेला कर्मयोग हे सगळं आपल्या सांस्कृतिक वारशानं आपल्याला मिळालं, पण तरीसुद्धा हा वैभवशाली इतिहास आपण गौरवशाली भविष्यात बदलू शकलो काय? या अनेक प्रश्नांनी कित्येकदा मन त्रस्त होऊ शकतं. पण तरीसुद्धा याची उत्तरं नकारात्मक आली, काहीशी निराशेकडे नेणारी आली, तरी आपण आपल्या मनातली ही सद्भावना, करुणा किंवा शुभचिंतने सोडू शकत नाही आणि तसं सोडायचंच नसतं. अरुणा ढेरे वास्तवाचं भान येऊन जेव्हा चौफेर बघतात सर्व शक्यता पडताळून पाहतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आपल्याही मनात सद्भावना आहे, आपणही अनेकांचं शुभचिंतन करतो, पण त्या शुभचिंतनाने सद्भावनेने परिस्थिती बदलते का? मला वाटतं अरुणा ढेरे यांना मनातल्या शुद्ध भावनांसोबत आपल्याला कर्मयोगाकडे न्यायचं असावं. श्रीकृष्णाने भगवद्गीतेत जो सिद्धांत मांडला की फक्त तुझ्या मनातले चांगले विचार तुझा उद्धार करणार नाहीत, तर त्या विचारांप्रमाणे तुझी कृती असणं नितांत गरजेचं आहे. हा कर्मयोग आपल्याला अरुणा ढेरे नकळतपणे सुचवू पाहतात. म्हणजे गोष्ट अगदी सोपी. एक तहानलेली चिमणी रणरणत्या उन्हात आपल्या कौलारू घरावर येऊन बसते. आपण कासावीस होतो, पण याही पेक्षा आपलं कासावीस होणं हे आपल्या कृतीतून उतरणं जास्त गरजेचं. एका वाटीत पाणी घेऊन तिला पाजलं तर तिची तहान शमेल, इतकी छोटी कृती. आणि अशाच लहान मोठ्या कृतींमधून आपण आपली सद्भावना व्यक्त केली तर नक्कीच ती व्यर्थ जाणार नाही. ते शुभचिंतन, त्या शुभचिंतनाला कर्मयोगाचा सिद्धांत मिळाल्यामुळे एक व्यापक कार्य आपल्या हातून होऊ शकेल. फक्त मनात एखाद्याबद्दलची करुणा दाटून आली म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यातलं दुःख कमी होत नाही. मग नुसतीच सद्भावना, नुसतीच संवेदना, नुसतंच शुभचिंतन असलं तर परिस्थिती बदलणार नाही. मग त्या शुभचिंतनाचं, त्या सद्भावनांचं आणि संवेदनांचं काय होतं असा प्रश्न कवयित्री विचारते. या प्रश्नात आशावाद आहे, कर्मयोगाकडे केलेला हळुवार निर्देश आहे. त्याचप्रमाणे आपल्याला म्हणजे वाचकांना वास्तवाचं करून दिलेलं खरं भान आहे. अरुणा ढेरे यांच्या कविता अशा सूचक असतात, बोलक्या असतात, वास्तववादी असतात आणि एका तत्वज्ञानाला हळुवार पण न कळत स्पर्श करणाऱ्या सुद्धा असतात.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.